नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर वरील प्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात लाल, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे पंचवीस, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात पांढरा, आवक एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे अकरा आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर बाजार समिती जात माहोरी, आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे पाच आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात लाल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले कमीत कमी दर वरील प्रमाणे आहे. गेवराई बाजार समिती जात पांढरा, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे दोन आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात लाल, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक आठशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. चिखली बाजार समिती जात लाल, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार बाजार समिती जात लाल, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पा मित्रांनो, आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर वरील प्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती कमीत कमी दर आठ हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर आठ हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर आठ हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर आठ हजार पस्तीस, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार साठ रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर सात हजार तीनशे पाच, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पाच आणि कमीत कमी सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती कमीत कमी दर सात हजार एकशे तीस, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती कमीत कमी दर पाच हजार नऊशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती एक हजार नऊशे पासष्ट क्विंटल आणि आज रोजी एकोणीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे तीन हजार दोनशे वीस क्विंटल, म्हणजे एकूण एक हजार दोनशे पंचावन्न क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली दिसते आणि ही आवक या महिन्यातली सर्वात जास्त आवक आहे हे पण आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.